हरिओम, नमस्कार. मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर आज इथे मी अडतीस size ब्लाऊज पीस आणि अस्तर कटिंग दाखवणार आहे. तर इथे स्टार्टिंगला मी बॅक साईड पेपर कटिंग ठेवलेलं आहे. तर मी जशा पद्धतीनं ठेवलेलं आहे त्या पद्धतीनं तुम्हीही ठेवायचं आहे. तो अस्तरचा पीस आहे तो मी घडी घातलेली आहे आणि घडी घालून घडीची साईड माझ्याकडं केलेली आहे. त्या पद्धतीने तुम्हीही हे करायचं आहे. घडी आपल्याकडे ठेवायची नेहमी आणि पेपरची जी आपली बॅक साईड आहे ती घडी कुठल्या साईडला ठेवायची. त्यानंतर मी बाही ठेवलेली आहे इकडे बघू शकता. काटा काटाची जे बाजू असते आपली ते मी इकडल्या साईडला ठेवलेले आहे. तर ती पण व्यवस्थित आपण आखून घ्यायची आहे. तर मी अडतीस साईजचं पेपर कटिंग व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तुम्हाला पाहायचं असेल तर तो व्हिडिओ बघू शकता आणि त्या पद्धतीनं तुम्ही पेपर कटिंग करून ब्लाऊज कटिंग करू शकता. तर आता इथे मी साईड पट्टी ठेवलेली आहे, ती पण व्यवस्थित आपण हाताचा एका हाताने व्यवस्थित हे करायची, होल्ड करायची आणि आखून घ्यायचं व्यवस्थित, हलू नये, वाकडी तिकडी रेषा झाल्या नाही पाहिजेत. हा व्यवस्थित जसा आकार आहे त्याच पद्धतीनं आपल्याला आखून घ्यायचं आहे. व्यवस्थित कपड्याचा चॉक भेटतो त्यांना आपण आखून घ्यायचं आहे. त्यानंतर बघू शकता इथं किती व्यवस्थित ॲक्युरेट आखलेला आहे, तसंच तुम्हालाही आखून घ्यायचं आहे. त्यानंतर मी इथे कटोरा ठेवलेला आहे, तो पण व्यवस्थित आपण आखून घ्यायचा आहे, न हे करता. न हलवता आखून घ्यायचा आहे व्यवस्थित. तर जितकं आपण कापड बचत करील तेवढं खूप महत्त्वाचं आहे, कारण मी इथे बघा कटोरा वगैरे एकदम जवळजवळ सगळ्या गोष्टी ठेवलेल्या आहेत, तुम्हीही तसंच ठेवायचे आहेत. तर इथं मी आधी घडी घालून घेतली, मी इथं योगपट्टी डायरेक्टची काढत आहे. जर तुमच्याकडं कापड एवढं नसेल तर तुम्ही सिंगलचीही काढू शकता. तर ही डायरेक्टची योगपट्टी भे काढत आहे, तर त्यात मी पाव इंच वाढवलेले आहे त्या साईडला.
तर तुम्हाला शिंगलच्या पट्ट्या निघत असेल तर अर्धा इंच योगपट्टीमध्ये वाढवायचा आहे. तर मी इथं आता कटिंग करत आहे. तर पहिल्यांदा मी ते शोल्डर कटिंग करत आहे बॅक साईडचे. त्यानंतर इकडं कमर कुडली साईड कटिंग करून घेतलेली आहे मी. त्यानंतर योगपट त्यानंतर सॉरी मुंडा कटिंग करून घेत आहे. त्यानंतर मी साईड पट्टी कटून कटिंग करत आहे. साईड पट्टी पूर्ण व्यवस्थित कटिंग करून घ्यायची आहे. जशा पद्धतीने मी कटिंग करत आहे त्या पद्धतीने तुम्हीही कटिंग करायचं आहे. तर तुम्ही माझ्या चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करा. तर इथं मी योगपट्टी कटिंग करत आहे आधीवरती. व्यवस्थित योगपट्टी आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे, जसा आकार आपण आखलेला आहे तसा. तुम्ही इथं बघू शकता डायरेक्ट योगपट्टी कशी असते ती मी ओपन केलेली होती आता, नंतर मी दाखवणारच आहे. कापड हलला असेल तर आपण व्यवस्थित करून घ्यायचं, नंतर कटिंग करायचं, जेणेकरून खाली वरती होऊ नये कपडा. जसे आखलेला आहे त्याच पद्धतीने आपल्याला कटिंग करायचं आहे. इथे कटोरी कंप्लीट झालेली आहे कट करून, बघू शकता. त्यानंतर मी बाही कटिंग करत आहे. जरी इथे सिल्क कपडा असला तर तो जास्त हलवायचा नाही. हे मा कॉटनचा कापड आहे, म्हणजे जे अस्तर मी घेतलेलं आहे ते कॉटनमध्ये आहे, त्याच्या त्याच्यामुळं हा कपडा हलत नाही. पण जो सिल्क कपडा असतो तो खूप हलतो, त्याच्यामुळं आपल्याला व्यवस्थित कपडा कटिंग करायचा आहे. तर इथे मी आता बघू शकता बाही कटिंग केलेले आहे, कटोरा, त्यानंतर योगपट्टी आणि साईड पट्टी आणि पाठीचा भाग. त्यानंतर मी इथे आता पीस हातरणार आहे, बघू शकता. ते याची पण घडी मी आपले कुठल्या साईडला ठेवलेले आहे, स्टार्टिंगला मी बॅक साईड ठेवलेले आहे.
त्यानंतर मी इथे बाही ठेवत आहे, बघू शकता ती पण काटाला बरोबर काट लागून ठेवायची आहेत. पुढील जी उंची येते ती बाहीची व्यवस्थित ठेवून घ्यायचं आहे आपल्याला ते. त्यानंतर मी इथे साईड पट्टी ठेवलेली आहे व्यवस्थित. त्यानंतर कटोरा ठेवलेला आहे. त्यानंतर इथे मी योगपट्टी ठेवत आहे. तर योगपट्टी तिथे बसली नाही म्हणून मी ह्या साईडला योगपट्टी घेतलेली आहे. तर तुम्ही पण असंच पॅटर्न चेंज करून बघायचं, ज्या पद्धतीनं बसतं त्या पद्धतीनं आपण ठेवायचं आहे. त्यानंतर पाव पाव इंच कापड सोडून कटिंग करून घ्यायचं आहे. साईडून एक्स्ट्रा पाव पाव इंच कापड सोडायचं आहे आपल्याला ब्लाऊज पिसाचं. मी बॅक साईड कटिंग करून घेतलेले आहे. तर इथे बघू शकता तुम्ही मी योगपट्टी कशी पसरून ठेवलेली आहे. हिला डायरेक्टची योगपट्टी असे बोलतात. त्यानंतर मी इथं साईड पट्टी कटिंग करून घेत आहे. त्यालाही मी पाव पाव इंच कापड सोडत आहे. तुम्ही अर्धा इंचही सोडू शकता, असं काही नाही की पाव इंचच सोडायचं आहे. अर्धा इंचही कापड सोडू शकता व्यवस्थित. त्यानंतर मी इथे कटोरी वगैरे व्यवस्थित ठेवून घेतलेली आहे आणि कटिंग करत आहे. तर कटोरीलाही पाव पाव इंच कापड सोडायचं आहे व्यवस्थित. त्यानंतर मी इथं योगपट्टी कटिंग करत आहे. योगपट्टीच्याही साईडनं पाव पाव इंच कापड सोडायचं आहे आपल्याला व्यवस्थित. तुम्हाला जर ब्लाऊजविषयी काही माहिती हवी असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा, मी नक्की व्हिडिओ बनवेल. कुठल्या साईजचं पेपर कटिंग हवे असेल तर सांगा. त्यानंतर मी इथे बाही कटिंग करत आहे.
व्यवस्थित. बाहीलाही आपल्याला पाव पाव इंच कापड सोडायचं आहे साईटून. इथे तुम्ही आखूनही घेऊ शकता. जर कपडा जास्त हलत असेल तर पिनाही लावू शकता. त्याचाही व्हिडिओ मी थोड्याच दिवसात अपलोड करणार आहे. तर इथं बघू शकता मी सर्व पार्टना पाव पाव इंच कापड सोडलेलं आहे आणि कटिंग केलेलं आहे, पाठीचा भाग वगैरे सगळंच. तर चॅनल.